आज आपण पटकन आणि 10 मिनिटात तयार होणारा रवा उत्तप्पा बनवणार आहोत आणि हा उत्तप्पा खायला पण टेस्टी आणि पोटभरीचा नाश्ता होतो आणि हा रवा उत्तप्पा तुम्ही मुलांना टिफिनमध्ये पण देऊ शकता. चला तर मग बनवायला सुरुवात करूया.
आज आपण रवा उत्तप्पा बनवण्यासाठी एक वाटी मी 0 नंबरचा रवा घेतलेला आहे. जर जाड रवा असेल तर तुम्ही थोडासा मिक्सरमधनं पण काढून घेऊ शकता. आणि एक वाटीला त्या चमच्याने अर्धा चमच्यापेक्षा कमी मीठ घेतलेला आहे आणि अर्धा चमच्यापेक्षा कमी खायचा सोडा घेतलेला आहे. आता आपल्याला रवा, सोडा आणि मीठ असं पहिल्या अगोदर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखं मीठ सगळीकडे लागेल. आणि त्याच्यानंतर मी ज्या वाटेने रवा घेतला त्याच वाटीने अर्धा वाटी आपल्याला दही घ्यायचं आहे. दही आपल्याला जास्त आंबट दही घ्यायचं नाही. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे दही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि दही चांगलं मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये त्याच वाटीमध्ये पाणी घेऊन मी थोडे थोडं करून त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि एकदम पाणी घालायचं नाही आहे. थोडं थोडं करून त्याची जी आपल्याला पेस्ट तयार करायची आहे, जशी आपण डोशाची पेस्ट कशी असते करतो त्या पद्धतीने आपल्याला हे ह्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने बॅटर तयार झालेला आहे आणि चांगलं मिक्स करायचं आहे, कारण सोडा घातलेला असतो त्याच्यामुळे जेवढं तुम्ही मिक्स करताल तेवढा आपला डोसा चांगला सॉफ्ट, उत्तप्पा सॉफ्ट होईल, सॉरी सॉफ्ट होईल. आणि बघा अशा प्रकारे त्याच्यानंतर तुम्हाला हे 15 ते 20 मिनिटासाठी तुम्हाला हे बॅटर झाकून ठेवायचं आहे आणि तोपर्यंत पुढची तयारी आपल्याला करायची आहे. मी एक कांदा घेतलेला आहे, 2 कांदा घेतलेला आहे आणि आता हा कांदा आपल्याला बारीक कट करायचा आहे. आणि त्याच्यानंतर एक कांदा कट करून घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, एक टमाटर कट करून घेतलेला आहे आणि कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. हे सगळं आपण बारीक कट केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता मी आपल्याला पॅन गरम करायला ठेवायचा आहे, तवा गरम करायला ठेवायचा आहे. हा डोसाचा तवा आहे, साधे तव्यामध्ये पण होऊ शकता. अशा प्रकारे आता आपल्याला पहिला अगोदर तेल लावून पुसून घ्यायचं आहे टिश्यू पेपरने. तुमच्याकडे टिश्यू पेपर नसेल तर तुम्ही कांद्याचा पुढचा तोंड असं हलकंसं कट करून कांद्याने पण असं सगळीकडे पसरू शकता. अशा प्रकारे असं पुसून घेतल्यानंतर असा आपला डोसा असा तव्याला चिटकत नाही. आता आपल्याला हे 2 पळी बॅटर मी ह्याच्यात घालणार आहे. तुम्हाला आता किती छोटा मोठा करायचा त्या पद्धतीने, पण कमीत कमी 2 पळे ह्याच्यात बॅटर घालायचं आहे. आणि जास्त पातळ असं फिरवायचं नाही आहे, हलका असा असा त्याला सेप द्यायचा आहे आणि जास्त हलक्या हाताने त्याच्यावरती हे करायचं आहे, तुम्हाला पळीने फिरवायचं आहे. बघा त्याच्यावरती जाळी पण किती दिसते बघा, जाळी पण दिसून येते. आता याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, हलकंसं हे झाल्यानंतर याच्यावरती आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर आता याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे, तुम्ही सगळीकडे व्यवस्थित कांदा पसरून घ्यायचा आहे. आणि आता हिरवी मिरची घातली आहे मी त्याच्यावरती, 2-4 तुकडे असे हिरवी मिरचीचे घालायचे आहेत, कोथिंबीर घालायची आहे, थोडं टमाटर घालायचं आहे. असं सगळीकडे असं लागलं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला त्याच्यावरती घालायचं आहे. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला याच्यावरती चांगलं असं दाबून घ्यायचं आहे उलथाण्याने, कारण पलटी मारल्यानंतर सगळा कांदा हे सगळं निघून जाईल. आता मी थोडंसं आता आपल्याला हाताने याच्यावरती लाल तिखट भुरभुरायचं आहे. आता तुम्हाला किती तिखट लागते त्याप्रमाणे, कमी खाणार असेल तर एकच चुटकी भुरभुरायचं आहे, ज्याला थोडंसं चमचमीत पाहिजे त्यांनी 2 चुटकी भुरभुरायचं. त्याच्यानंतर मी गरम मसाला, किचन किंग गरम मसाला आहे तो मी भुरभुरला आहे, कुठलाही गरम मसाला चालतो. त्याच्यानंतर हलकंसं मीठ हे करायचं आहे, कारण आपण पहिल्याच बॅटरमध्ये मीठ घातलेलं आहे. हलकंसं भुरभुरायचं आहे कांद्यावरती सगळीकडे. आणि याच्यानंतर खालच्या बाजूने चांगला असं उत्तप्पा होऊन द्यायचा आहे. आणि चांगलं खालच्या बाजूने होण्यासाठी 4 ते 5 मिनटं लागतात. कमी गॅसवरती हे करायचं आहे, एकदम फुल गॅसवरती आपल्याला हे उत्तप्पा बनवायचा नाही आहे. मिडियम टू कमी.
आणि त्याच्यानंतर बघा आता आपल्याला ह्याला खालच्या साईडने कसा असा वरच्या साईडने असा सुकतो तेव्हा आपल्याला समजतं की हा आपल्याला पलटून घ्यायचा आहे. आता सुकत आलेला म्हणजे असा त्याचं आता सगळीकडे हे झालेलं आहे, कडा सुटायला लागलेल्या आहे त्याच्या. आणि ते घातल्यानंतर आपल्याला ते दाबून घ्यायचं आहे, कारण ते जेव्हा आपण दुसऱ्या बाजूने सेकू तेव्हा ते खाली असं सगळं पडून जाईल, तर दाबल्यामुळे ते चिटकून राहते. बघा असा उत्तप्पाला कलर पण किती छान आलेला आहे, खालच्या बाजूने असं किती मस्त भाजलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी परत एकदा दाखवलेलं आहे की कसं राहिलं पाहिजे कांदा आहे टमाटर. बघा हा पण खूप असा छान कलर आलेला आहे आणि असा खालच्या बाजूने पण छान असा मस्त भाजून घ्यायचा आहे. बघा कसा कलर आलेला आहे.
झाडू एकदा चांगलं झाडून बघ बरं तू.
नाही, झाडूचं नाही आहे.
आज आपण 10 मिनिटात झटपट नाश्ता तयार केलेला आहे. हा नाश्ता रवा उत्तप्पा बनवलेला आहे आणि खायला पण तेवढा टेस्टी लागतो आणि बनवायला बिलकुल वेळ लागत नाही आणि कमी साहित्यामध्ये आणि असा ही एकदम.